तर शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात. एकदम टॉप क्वालिटीच्या हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता, आज हरिभाऊच्या दावणीवर आलेलो आहे.
हरियाणा.
नमस्कार हरिभाऊ, किती म्हशी आणल्या होत्या?
नमस्कार दादा. आज चौदा म्हशीची गाडी आली दादा.
चौदा म्हशीची गाडी आणते का?
हो.
किती म्हशी विकल्या बरं याच्यातल्या विक?
आपल्यातल्या चार म्हशी विकल्या, आठ म्हशी राहिल्यात आपल्या.
हा हा
तर त्या घरगुती विकायच्यात आपल्याला. शेतकरी बांधव युट्यूब मार्फत जर आले रविवारी, सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, तर त्यांना खात्रीशीर आपण खरेदी करून देऊ.
घरगुती विकायच्यात. हा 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 आणि त्यांना काय प्राईजमध्ये द्यायच्यात बरं या म्हशी?
अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत देऊ त्यांना आपण. आता म्हैस आपल्याकडे सत्तर हजारापासून एक चाळीस, एक पन्नास पर्यंत आहे.
क हा हा हा
पण युट्यूब मार्फत जर आले तर आपण एक पाच हजारांनी, चार हजारांनी, तीन हजारांनी आपण स्वस्त देऊ त्यांना.
आणि व्यवहारात बसल्यावर आत- हा
व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होईल. तुम्ही दहा बारा लिटरची म्हैस घेतली तर सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी मध्ये बसते.
हा
तुम्ही चौदा, पंधरा, सोळा लिटरची म्हैस जर घेतली तुम्हाला नव्वद, पंच्याण्णव, एक लाख, एक पाच, एक दहा, एक पंधरा, एक वीस म्हैस बघून किंमत ठरल्या जाते.
हा हा हा
आपल्याकडे पहिल्या वेतापासून तर चौथ्या वेतापर्यंत म्हैस असती.
हा
दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात. आपल्याकडे हरियाणाची गाडी उतरत असती.
हा
आता या आठ ज्या म्हशी राहिल्या त्या आपल्या तबिलेवर जाणार आणि घरी विक्री होणार.
हा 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 आणि त्या शेतकरी मित्रांना तुमच्या पसंत नाही झाल्या तर मग?
हो, आपण दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या खरेदी करून देणार. आपल्या जर या पसंत होणार, जर नाही यावर जुळला आपला त्यांचा, तर आपण शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या खरेदी करून देणार आणि अंगाची सडाची दुधाची त्यांची बी बोली देणार, पण एका म्हशी मागे हजार रुपये कमिशन घेणार.
हा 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 बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या हरिभाऊ म्हशी आणत असतात. ज्यांना कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
हा बघू शकता शेतकरी मित्र- मित्रांनो, ज्यांना खरेदी करायची आहे त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा.